नमस्ते मैत्रिणींनो, आपण गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवणार आहोत. त्यासाठी आपण बेस तयार करायचा आहे. ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ईस्ट आहे ते ॲक्टिव्ह व्हायला ठेवणार आहोत. तर हे कोमट पाणी मी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा साखर टाकायची आहे. हे एक चमचा ईस्ट घेतलेला आहे. हे आता आपण फुलण्यासाठी ठेवून देऊया. झाकून ठेवायचं आहे त्याला. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता एक वीस ते पंचवीस मिनिटं आपण याला असंच ठेवूया. छान हे असं फुललेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. थोडंसं पिठामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं सगळं मीठ. बॅटर सगळं आपण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक अर्धा तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं फुलून येईल. चांगलं आधी मळून घेऊया. ते झाकून ठेवूया एक अर्धा तास. अर्धा तासाने बघूया. तर या प्लेटमध्ये आपल्याला पिझ्झा बनवायचा आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया. तर पीठ बघूया आपण, पीठ छान फुललेलं आहे. मळून मळून घेऊया चांगलं. थोडंसं पीठ घालून मळून घेऊया. थोडा तेलाचा हात लावायचा.
याचे समान दोन भाग करायचे. आता या प्लेटला आपण हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. इकडं तवा याच्यावर पिझ्झा सॉस आहे तो लावून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपण जे आपल्याला आवडतात त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. हे बेझिलची पानं आहेत, ती पण आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडंच घालायचं आहे कारण वास स्ट्रॉंग आहे त्याला, ते थोडंच घालून घ्यायचं आहे. आता वरून आपल्याला याला चीज घालायचं आहे. हे चीज मी किसून घेतलं आहे, प्रोसेस चीज आहे, हे घालून घेऊया. हे आहे मोझरेला चीज, हे पण घालून घेऊया, भरपूर घालायचं आहे. आता हे आपण बेक करायला ठेवूया. तवा पण तापलेला आहे. आता हे असंच आपल्याला ठेवायचं आहे, स्टँडवर ठेवायचं आणि वरून याला पातेलं झाकायचं आहे. ते पण मी गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे, ते घालून घेऊया. याला एक आता वीस मिनटं आपण बेक करायला ठेवूया. वीस मिनिटानंतर बघूया झालाय का बघूया आपण.
काढून घेऊया. थोडा गार करून मग आपण पिझ्झा बाहेर काढून घेणार आहोत. कट करून घेऊया आपण. कट केलेला आहे. छान आपला पिझ्झा तयार झालेला आहे. छान आपला आता असं पिझ्झा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.